केअर टेकर भाग 31. आत्तापर्यंत आपण बघितलं होतं की मीरा खोटं बोलत होती म्हणून आरवने तिला किस करून पनिशमेंट दिलेली होती. मीरा रूममध्ये येऊन विचार करत होती की हा पहिला परपुरुषाचा स्पर्श होता, तरीसुद्धा तिला मग का राग आला नाही, तिने का त्याला थांबवलं नाही? चला तर मग आता पुढे काय होतं हे आजच्या भागामध्ये बघूया. बराच वेळ रूममध्ये एकटी बसून विचारांच्या गर्तेत अडकलेली मीरा शेवटी हळूहळू उठली. मनात अजूनही संभ्रम होता, पण चेहऱ्यावर निर्धार स्पष्टपणे जाणवत होता. ती खोलीच्या बाहेर आली आणि किचनमध्ये शिरली. स्वयंपाक अर्धवटच मगाशी राहिलेला होता. तिने पुन्हा गॅस सुरू करत तिने परत त्या भाजीकडे लक्ष दिलं, पण तिचं मन तिथे नव्हतंच. दरवेळेस चमचा फिरवत असताना तिच्या डोळ्यासमोर एकच विचार घोळत होता. आज काहीही झालं तरी आरवशी बोलायलाच हवं. डॉक्टरांनी फक्त आजच एक अखेरची वेळ दिलेली होती आणि उद्या सकाळपर्यंत निर्णय हवाच होता. आणि हा निर्णय सहज सोपा नव्हता. आईच्या उपचारांसाठी 20 लाख रुपये हवेत आणि तो एकच माणूस होता ज्याच्याकडे ही मदत मागण्याचा विचार ती करू शकत होती, तो म्हणजे आरव. रोजच्या नेहमीच्या वेळेसारखंच आरव खाली आलेला होता. शांत गंभीर चेहऱ्याने थेट डायनिंग टेबलकडे गेला. मीराने त्याला पाहिलं आणि पटकन त्याच्यासाठी ताट वाढायला सुरुवात केली. भाजी, पोळी, वरण सगळं रोजच्या पद्धतीनं, पण आज तिच्या मनात प्रचंड गडबड होती. आरव नेहमीसारखा मोबाईलमध्ये काहीतरी बघतच जेवायला लागला. बोलणं नाही, नजरही नाही. आणि मीरा ती त्याच्या शेजारी नुसती उभी होती. एक हात टेबलवर टेकलेला, दुसऱ्या हातात पाण्याचा ग्लास, पण मन मात्र सतत द्विधा मनस्थितीत होतं. आत्ता बोलू का, की जेवण होईपर्यंत थांबू? हाच योग्य आहे का? नाही. मनातल्या मनात तिच्या विचारांची गर्दी होत होती, पण त्याचवेळी दुसरं एकही विचार तिच्या मनामध्ये परत डोकावला. नको, आत्ता हा माणूस शांतपणे जेवण करत आहे, मग नको, आत्ता नको बोलायला, जेवण झाल्यानंतर बोलेन. मीरा आरवचं जेवण कधी संपतंय याची आतुरतेने वाट बघत होती, जेणेकरून ती तिच्या मनातलं बोलू शकेल. तिला सांगायचं होतं, खूप काही सांगायचं होतं, पण शब्द गिळून गिळून ती तशीच तिथे उभी होती, फक्त त्याचं जेवण कधी संपतं याची वाट बघत. आणि मग अचानक आरवचा फोन वाजतो. त्याने पटकन मोबाईल उचलला आणि कॉल रिसीव्ह केला. हां, बोला. आरव इतकं म्हणाला आणि त्याच्या आवाजातलं औपचारिकपण मीराला स्पष्टपणे जाणवलं. त्याच्या त्या बोलण्यावरून, त्याच्या त्या टोनवरून तो बिझनेस मोडमध्ये गेला होता.
मीराला समजलं होतं ऑफिसमधला कसला तरी महत्त्वाचा कॉल आहे. मीरा त्या कॉलच्या संपण्याची वाट बघत राहिली, पण आरव जेवत जेवत बोलत राहिला आणि जेवण संपताच कॉलवर बोलतच बोलत तो उठला, पाण्याचा घोट घेतला आणि थेट रूमच्या दिशेने निघून गेला. यार, हे सगळं काय चाललंय? मीरा स्वतःशी चरफडत विचार केला. मी बोलायचा प्रयत्न करते, पण प्रत्येक वेळी काहीतरी अडथळा येतो का? नाही, मला वेळ घालवून चालणार नाही. काहीही झालं तरी आज बोलायचंच आहे. त्या विचाराने ती थोडीशी सावरते. एक काम करते, मी पटकन जेवते, तोपर्यंत यांचाही कॉल संपेल आणि मग डायरेक्ट यांच्या रूममध्येच जाते आणि मग यांच्याशी बोलते. हो, हे असंच करते. आज काहीही होऊ दे, मी त्यांच्याशी बोलणारच आणि मला बोलायलाच हवं. असं ठरवून ती किचनमध्ये धाव घेते. ती पटकन जेवते, ती हात धुते, ओटा आवरते आणि खोल श्वास घेत स्वतःला मनातून धीर देते. आरवच्या रूमकडे ती पावलं टाकते. एक एक पाऊल जणू काही महत्त्वाच्या रणांगणावर टाकत असल्यासारखं तिला वाटत होतं. ती आरवच्या रूमच्या जवळ उभी राहते. हळूच रूमचा दरवाजा उघडते. पाहते, खाली कुणीच नाही. रूम अगदी रिकामी होती. क्षणभर तिचा चेहरा उतरतो. काय हे? या माणसाला समजलं का मी याच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलणार आहे म्हणून हा मला टाळतोय की काय? लपाछपी खेळतोय की काय? ती मनाशी चिडून म्हणते. मी इतका प्रयत्न करते बोलण्यासाठी आणि हा कुठे गायब होतोय सारखा? त्याच्याशी बोलण्यासाठी आता त्याच्या मागे मागे फिरावं लागणार आहे का मला? ती विचार करत त्याच्या रूममधून बाहेर येते आणि आरवला शोधू लागते. ती घरभर चकरा टाकू लागते. जिममध्ये नाही, स्टडी रूममध्ये नाही, गॅलरीमध्ये सुद्धा नाही. आता एकच आशेचा किरण उरतो, ते म्हणजे टेरेस. ती पावलं उचलते आणि टेरेसकडे धावते. तिथं तरी असेल का? ती विचार करते. टेरेसवर पोहोचून ती आजूबाजूला नजर टाकते आणि अचानक तिचं लक्ष टेरेसवरून खाली जातं, ते म्हणजे स्विमिंग पूलमध्ये. ती नीट पाहते आणि आरव तिला पाण्यात पोहताना दिसतो. ती एक क्षण न घालवता पटकन टेरेसवरून खाली वळते आणि स्विमिंग पूलकडे जायला निघते. मीरा हळू स्विमिंग पूलजवळ येते. ती आरव त्या गडद निळसर पाण्यात शर्टलेस पोहत होता. त्या व्यायामाने कमवलेल्या शरीराजवळ पाण्याचे थेंब अगदी चकाकत होते. पाण्यामध्ये पोहत असताना त्याचे केस ओले झालेले होते. ओले केस कपाळावरती सावरलेले होते. त्याचा पोहण्याचा तो लयबद्ध, ताकदवान पण तरीही शांत वेग होता. मीरा काही क्षण स्तब्ध होऊन फक्त त्याच्याकडे बघत होती. स्वतःलाही न समजता ती त्याच्याकडे एकटक पाहत राहते. हे ती काय करते हे तिलासुद्धा समजत नव्हतं.
त्या पाण्याच्या पृष्ठभागावरून परावर्तित होणाऱ्या लाईटच्या लखलखाटात आरवचं हे रूप अजूनही गूढ वाटतं. अर्धवट प्रकाश, पाण्याची हालचाल आणि त्याच्या शांत चेहऱ्यावरची एक विलक्षण स्थिरता. मध्येच तो स्विमिंग पूलच्या कडेला येतो, एका बाजूला ठेवलेलं कसलंसं ड्रिंक उचलतो, एक घोट घेतो आणि पुन्हा पाण्यात उडी टाकून पोहायला लागतो. आता ह्यावेळी कोण पोहतं का? मीरा मनातच चरफडते. जेवण झालंय आणि जेवण झाल्यानंतर निवांत स्विमिंगमध्ये हा स्विमिंग करतोय. खरंच या माणसाच्या किती विचित्र सवयी असतात ना, कोण जाणे. ती मनाशी थोडीशी बडबड करते. स्विमिंग पूलजवळ काही क्षण स्थिर उभं राहिल्यानंतर मीरा भानावरती येते. ती हळूच थोडी पुढे सरकते. तिचे पाय थोडे थरथरत होते, पण मनाचा ठाम निश्चय तिच्या चालीत दिसत होता. त्या क्षणी आरवलासुद्धा जाणवलं होतं. तिची पावलं, तिचा श्वास, ती तिथे आलेली आहे हे त्यालासुद्धा समजलेलं होतं. पण तरीही तो तसाच पाण्यात शांतपणे पोहत राहतो. जणू काही ती तिथं आहेच असं त्याला माहितीच नव्हतं. तेच मीरा तिथे जवळ येते आणि बोलण्याची हिंमत करून बोलते, अ स स स. मीराने शेवटी धीर करून आवाज दिला. आरवने एक क्षणसुद्धा तिच्याकडे न पाहता उत्तर दिलं, सर, मला ना तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. तुमच्याकडे वेळ आहे का? ती स्वरात विनवणी होती आणि थोडी घालमेलसुद्धा होती. आरव त्या पाण्यातून एक लांब स्ट्रोक मारत पुढे पोहतो. थोडं डोकं वर काढतो आणि थेट न पाहता शांतपणे म्हणतो, नाही, सध्या माझ्याकडे वेळ नाही, थोड्या वेळाने बोलू आपण. आरवचे बोलणे ऐकून ती थांबते. काही क्षण शब्दच सापडत नाहीत. डोळे खाली झुकतात, आवाज हरवतो, ओठ हलतात, पण काहीच शब्द बाहेर पडत नाहीत. एकतर माझं एवढं महत्त्वाचं काम आहे, खूप महत्त्वाचं या माणसाशी बोलायचं आहे आणि हा फक्त निवांतपणे पोहत आहे आणि मला काय सांगतोय वेळ नाही. काय माणूस आहे हा, ती मनात चरफडते. मीरा काही वेळ तिथेच थांबून राहते. ती एकटक आरवकडे पाहत होती, पण त्याचा चेहरा अजूनही निर्विकार होता. कधी आरवकडे तर कधी स्विमिंग पूलच्या शांत पाण्याकडे पाहत ती हळूहळू अधीर होऊ लागली. अचानक आरवचं लक्ष तिच्याकडे जातं. त्याची नजर थेट तिच्या डोळ्यात स्थिरावते. तो काही क्षण तिच्याकडे बघतो आणि परत नजर फिरवून बोलतो, बस इथे. तो थोडंसं पण ठामपणे म्हणतो, मी? मीरा थोडी गोंधळून विचारते. इथे कोणी तुला दुसरं दिसतंय का? आरव विचारतो. नाही म्हणजे नाही, ती ओशाळून म्हणते. मग मी तुलाच बोललो ना, आरव हळू आवाजात म्हणतो. मीराला तर तिथे बसायला संकोच वाटत होता. काहीशा हळव्या मनाने ती हलके साडी थोडीशी वर घेते आणि सावधगिरीने स्विमिंग पूलच्या कडेला पाय पाण्यात सोडते. पाणी थोडं थंडच होतं, पण त्या स्पर्शात एक वेगळीच शांतता होती. ती तशीच पाय पाण्यामध्ये सोडून बसून राहते. डोळे हलकेच पायांना थंड पाणी लागताच ती मिटून घेते.
वातावरणात थंड गारवा पसरलेला होता. आरवही काही क्षणांनी शांतपणे स्विमिंग पूलच्या कडेला येतो. त्याचं अस्तित्व मीराला जाणवतं, पण ती काहीच न बोलता तशीच बसून राहते. तो तिच्या अगदी शेजारी येतो आणि दोन्ही हात पुलाच्या अगदी कडेला टेकवतो आणि पाण्यात तसाच उभा राहतो. त्याचे ओले केस कपाळावरती अलगद आलेले होते. त्याचे तीव्र डोळे थेट तिच्या चेहऱ्यावरती रोखलेले होते. बोल, काय बोलायचं होतं? तो थेट तिच्याकडे बघतच विचारतो. आरवचा आवाज ऐकून मीरा क्षणभर दचकते. ती डोळे मिटून घेतले होते आणि आता ती हलकेच डोळे उघडते. पुढ्यात आरव शॉर्ट्समध्ये पाण्यात नुकताच आलेला. त्याचं ते थोडंसं रफ लूक आणि त्याच्या चेहऱ्यावरती गंभीर भाव. मीराच्या तोंडातून शब्दच फुटत नाहीत. तिला आठवतं, ती इथं काहीतरी बोलण्यासाठी आलेली होती, काहीतरी खूप महत्त्वाचं होतं. पण आता त्या क्षणी तिच्या मनात गोंधळ निर्माण झालेला होता. तोंड उघडून काही बोलू की नको, काय बोलायचं, कुठून सुरुवात करायची? मीरा या सगळ्या गोष्टींचा विचार करत होती. काय झालं? बोलायचं होतं ना तुला? बोल ना, काय बोलायचं होतं? आरव तिच्याकडे बघतच आणखीन थोडा पुढे सरकून बोलतो. मीराचं मन अजूनही गोंधळलेलं होतं. ती त्याच्या एकदा नजर टाकते आणि लगेचच नजरेतून नजर हटवते. आरवच्या डोळ्यातल्या गहराईला ती सामोरी जाऊच शकत नव्हती. ती नजर खाली झुकवते. तिचा आवाज अगदी हळूवार थरथरता होता. हो हो, मला बोलायचं होतं. खरं तर खूप महत्त्वाचं बोलायचं होतं, पण कुठून सुरुवात करावी ना हेच मला समजत नव्हतं. म्हणूनच मी इतका उशीर झाला तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करत होते. पण आरव त्या शब्दामागची अडचण ओळखतो. तो थोडा शांत होतो. बोल मग, ऐकतोय मी. मीराने हलके श्वास घेतला आणि तिच्या गळ्यात अडकलेले शब्द एकदाचे बाहेर पडले. पहिली गोष्ट म्हणजे सॉरी, खरंच सॉरी. ती त्याच्याकडे पाहते, पण पुन्हा नजर खाली जाते. माफ करा, मी आज तुमच्याशी खोटं बोलले. म्हणजे खोटंसुद्धा असं नव्हे, ती घाबरून मी खरं तर तसं केलं. माझा हेतू खोटं बोलण्याचा नव्हता. तुम्हाला तर माहिती आहे ना, मला पैशांची थोडी जास्त गरज आहे, म्हणून मी हा केअरटेकरचा जॉब स्वीकारला होता. ती हलके तिचे बोट पाण्यामध्ये फिरवते, जणू त्या थंड स्पर्शाने मन शांत होतंय का हे ती पाहत होती. खरं तर आज ना मला एक अर्जंट कॉल आलेला होता, त्यामुळे मला बाहेर जावं लागणार होतं. पण मी खोटं बोलून अजिबात बाहेर जाणार नव्हते. मी ठरवलं होतं मी तुम्हाला सांगूनच बाहेर निघेन. शपथ, खरंच शपथ मी सांगते, मी तुम्हाला सांगायलाच खरं तर तुमच्या रूममध्ये आलेले होते. तुमच्या परमिशननेच मी बाहेर जाणार होते. तिचा आवाज थोडा हळवा होतो. डोळे पाणवतात.
पण तुम्ही तिथे नव्हतात. मी तुम्हाला रूममध्ये बघितलं, तुम्ही नव्हतात आणि माझ्याकडे वेळसुद्धा नव्हता. फार घाई होती म्हणून मी फक्त रूममध्ये पाहिलं आणि बाहेर निघून गेले. आणि सर, एक महत्त्वाची गोष्ट. मीराचा आवाज थोडासा कंप पावलेला. तिचे हात एकमेकांमध्ये घट्ट गुंतलेले. मला तुमची एक हेल्प हवी आहे सर. म्हणजे मला माहिती आहे मी खूप जास्त अपेक्षा ठेवते तुमच्याकडून, खूप काही मागणार आहे, पण हे ऐकून तुम्ही कदाचित नकारसुद्धा देऊ शकता. पण प्लीज प्लीज सर, माझी एकच विनंती आहे, तुम्हाला जर पॉसिबल असेल तर खरंच माझी मदत करा प्लीज. ती थांबते. तिच्या डोळ्यात अश्रू जमा होतात, पण ती ते लपवायचा प्रयत्न करते. सर प्लीज माझी मदत करा. मी ना हे तुमचे उपकार कधीच विसरणार नाही, कधीच नाही. मीराचे बोलणे ऐकून आरव तिच्याकडे पाहतो, गप्प, स्थिर. काही क्षण जणू काळ थांबतो. पाण्याच्या लाटांप्रमाणे शांततेची एक लहर दोघांमध्येही येऊन जाते. इतक्यात तो बोलतो, आता जे काही तुला बोलायचं आहे, मागायचं आहे ते बोलशील का? मुद्द्याचं बोल. काय बोलायचं होतं तुला? त्याच्या आवाजात हलका दमदार ठामपणा असतो. तो पाण्यातून हळूहळू वर येतो. आता मात्र तो मीराच्या बाजूला बसलेला होता आणि आता त्याचेसुद्धा पाय मीरासारखे पाण्यामध्ये होते. मीराचं मन धडधडायला लागलं. तिला क्षणभर त्याचं असं जवळ असणं जड जात होतं. आरव काही क्षण तिच्याकडे बघतच राहतो. मीरा घट्ट डोळे मिटून घेते आणि बोलते, सर खरं तर मला ते म्हणजे मला माहिती आहे मी थोडं जास्तच मागते, पण खरंच सर गरज आहे म्हणून मागते. सर मला 20 लाखांची गरज आहे. ती तिच्या शब्दांच्या उत्तरासाठी आरवचा चेहरा पाहत होती. आरव काय उत्तर देईल हा विचार तिच्या मनात सतत आता फिरत होता. जर तो नाही म्हणाला तर मग काय करायचं? तिच्या मनात काळजीने प्रश्नाचं उधाण घालू लागलं. दुसरा डोनर मिळेपर्यंत वाट बघायची, मग तोपर्यंत आईला जास्तच काही झालं तर? तेच आरव मीराकडे बघतो आणि बोलतो, 20 लाख? आणि ते कशासाठी? मीरा घट्ट डोळे मिटून आवाज थोडा थरथर करत म्हणू लागते, सर मला खरंच माहिती आहे मी जरा जास्त मागते, पण सर माझ्याकडे दुसरा अजिबात पर्याय नाही आहे. मला खरंच गरज आहे सर, मला 20 लाखांची खूप गरज आहे. ती थोडं थांबली, श्वास घेतला आणि पुन्हा सुरुवात केली. मी जाणते तुम्ही आधीच माझ्यासाठी 2 लाख रुपये दिलेत आणि मला माहिती आहे माझं इथे काम पण फार नाही आहे, पण तरीही मी तुमच्याकडून एवढी मोठी मदत मागते. पण हे एकदाच शेवटचं आहे असं समजा, परत मी नाही तुमच्याकडे पैसे मागणार सर. ती थोडीशी जपून नजरेत मनाचं पूर्ण दुःख भरून म्हणाली, मग मी कधीच तुमच्याकडे परत पैसे मागणार नाही. आणि हो, मला माहिती आहे ही रक्कम फार मोठी आहे, पण मला दुसरी कुठे नोकरी मिळाली ना तर हळूहळू सावकाश मी तुमचे पैसे परत करेन सर.
मी लवकर पैसे तुमचे परत करू शकणार नाही, पण शपथ हळूहळू तरी प्रयत्न करेन मी तुम्हाला तुमचे पैसे परत करण्याचा. पण सर, तुमची मदत मला खरंच हवी आहे, कारण सध्या माझ्या हातात काहीच दुसरा ऑप्शन नाही आणि तुमच्याशिवाय माझ्या मदतीसाठी कोणीच नाही. तिच्या आवाजात तीव्र भीती आणि आशा एकत्रपणे मिसळलेली होती. आरव आता काय बोलेल काय नाही या गोष्टीचा ते विचार करत होती. सर, मला माहिती आहे मी जास्त मागते, पण प्लीज प्लीज नकार देऊ नका, प्लीज. मीरा अजूनही बोलायचं धाडस गोळा करत होती. डोळे बंद करून खोल श्वास घेत ती तिच्याकडे बघते, पण काही बोलायच्या आधीच अचानक आरवने तिचा हात घट्ट पकडला. सर, हे काय करताय? हा शब्द मीराच्या तोंडातून बोलायच्या आधीच, कारण दुसऱ्याच क्षणी आरव तिला घेऊन सरळ स्विमिंग पूलमध्ये उडी मारतो. थंड पाणी अंगावरती आदळलं. सगळं जग क्षणभर थांबल्यासारखं तिला वाटलं. मीरा अक्षरशः हादरलेली होती. ती कधीच पाण्यात गेलेली नव्हती आणि पोहायला तर अजिबात तिला येत नव्हतं. सर, सर, ती घाबरून त्याच्या गळ्याभोवती दोन्ही हात गुंडाळते. त्याच्या उघड्या छातीवरती हात ठेवून स्वतःला सावरू लागते. श्वास फुललेला, डोळ्यात भीती आणि ओले केस तिच्या चेहऱ्यावर चिकटलेले होते. आरवने दोन्ही हात मीराच्या कमरेवर टेकवलेले होते. हलकेच तिला स्वतःकडे ओढून त्याने घेतलेलं होतं. ती मात्र चित्कारी मारत बोलते, सर, सर, हे काय करताय तुम्ही? मला पाण्याची खूप भीती वाटते, प्लीज मला लवकर बाहेर काढा. मीराची साडी पाण्यामध्ये भिजल्यामुळे पूर्णपणे ओली चिंब झालेली होती आणि तिची साडी तिच्या शरीराला चिकटलेली होती. मीराला पाण्यामध्ये पडल्यामुळे या गोष्टीचं भानच राहिलेलं नव्हतं, पण आरव मात्र तिचं ऑब्झर्वेशन करत होता. तो फक्त तिच्याकडे बघतच होता. तिच्या डोळ्यातील ती भीती, तिची साडी अंगाला चिकटलेली होती, त्यामुळे तिचं सर्वांगण अगदी स्पष्टपणे आरवला दिसत होतं. कारण तिची साडीच अशी होती की पाण्यामध्ये भिजल्यामुळे ती साडी पूर्णपणे तिच्या अंगाला चिटकलेली होती. मी तुला पैसे मागितले? आरव हळूच तिला पाहून म्हणतो. मीरा थोडी थरथरून त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करते, फक्त त्याच्याकडे ती बघत होती. काय विचारलं मी? आरव तिच्या डोळ्यात बघत पुन्हा विचारतो. मीरा हळूच मान हलवते आणि म्हणते, नाही. आरव थोडा गंभीर होऊन म्हणतो, मग मला परत पैसे देणार असं का बोलत होतीस? मी मागितले होते का पैसे? मीरा थोड्या निश्चिंतेने पण चिंताग्रस्त होऊन म्हणाली, नाही नाही, तुम्ही मला पैसे मागितलेच नाहीत, पण 20 लाखांची अमाऊंट जरा जास्तच आहे ना सर. एक वर्ष जरी मी काम करून एवढे पैसे मिळवणं म्हटलं तरीही ते मला शक्य नाही वाटत. आणि तसं मी दुसऱ्या ठिकाणी जरी काम केलं असतं तरीसुद्धा मला एका वर्षाचं पेमेंटसुद्धा इतकं मिळालं नसतं. ही खूप मोठी अमाऊंट आहे, मला हे सगळं माहिती आहे, पण मला गरज आहे म्हणून मी तुम्हाला पैसे मागत आहे आणि तुम्ही मला मदत केली तर मी खरंच तुमचे पैसे रिटर्न करेन.
ठीक आहे, मी करेन तुझी मदत. आरवचा आवाज थोडा गंभीर होता, पण त्याच्या नजरेत आपुलकी झळकत होती. मी तुला उद्याच पैसे देईन. 20 लाख काय, 40 लाख देईन. तो मीराकडे सरळ बघत म्हणाला. हे ऐकताच मीराच्या डोळ्यात आशेचा तेज चमकला. काय? खरंच? ती थोडी अविश्वासाने पण उत्साहाने म्हणाली. खरंच. तुम्ही मला पैसे द्याल म्हणजे उद्या? आरव फक्त हलकंसं स्मित करत म्हणाला. हो, उद्याच, लगेचच. मीराला क्षणभर काही कळेना. तिच्या डोळ्यात अश्रू चमकले. ती दोन्ही हातांनी चेहरा झाकत हसत बोलली, thank you, thank you so much. खरंच तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. ती थोडी शांत झाली आणि मग म्हणाली, पण तुम्ही काळजी करू नका, मी नक्की तुमचे पैसे परत फेडण्याचा प्रयत्न करेन. एक वर्ष इथे केअरटेकर म्हणून जॉब केल्यानंतर मी परत दुसरी कुठेतरी नोकरी शोधेनच ना. तिथून थोडे थोडे जसे पैसे मिळतील ना, तसे मी थोडे थोडे का होईना तुमचे पैसे परत करेन. हो हो, थांब थांब, सगळं तूच नको ठरवू, आरव बोलतो. आरवचे बोलणे ऐकून मीरा थोडी गोंधळलेली होती, पण तिचा स्वर ठाम होता. मलाही काही गोष्टी ठरवू देत. जसं तू माझ्यावर उपकार करत आहेस तसं. आरव बोलतो. आरवने तिच्या कमरेवरचा हात थोडा घट्टच केला. अचानक त्याने तिला अजून जास्त जवळ ओढलं. आता त्याच्यामध्ये अक्षरशः काहीच अंतर उरलेलं नव्हतं. मी एक गोष्ट स्पष्ट सांगितली होती मीरा. आरवचा आवाज आता हळूहळू गंभीर होत गेला. जेव्हा तू हा केअरटेकरचा जॉब स्वीकारलास तेव्हा मी तुला सांगितलं होतं, माझं सगळं वेळ, गरजा, स्वभाव, सवयी, अगदी. तो थोडा थांबला. अगदी माझ्या शारीरिक गरजाही तुला समजून घ्याव्या लागतील. त्याच्या या शब्दांनी मीराचा श्वास थोडा गडबडला. तिच्या डोळ्यात शंका, अस्वस्थता आणि हलकीशी भीती उमटली. आणि तो पुढे म्हणाला, माझ्या मते आता तो वेळ आलेला आहे असं मला वाटतंय. आता मात्र आरवचं हे बोलणं ऐकून मीराच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पूर्णपणे बदललेले होते. डोळ्यांमध्ये काही क्षण भीती, गोंधळ होता, पण आता फक्त राग होता. ती त्याच्याकडे रागाने रोखून बघत रागाचे शब्द फेकते. काय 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 म्हणाला तुम्ही? म्हणजे तुम्ही मला मदतीच्या बदल्यात तुमच्या शारीरिक गरजा पूर्ण करायला लावणार आहात आणि त्यासाठी तुम्ही मला पैसे देणार आहात? तिचा आवाज कंपित होता, पण त्यात भीती नव्हती, होता फक्त स्वाभिमान. आरव थोडा शांत पण कठोर नजरेने तिच्याकडे पाहत म्हणतो, हो, पण यामध्ये एवढं आश्चर्यचकित होण्यासारखं काय आहे? ही गोष्ट आपण आधीच ठरवली होती मीरा. मी स्पष्टपणे तुला आधीच सांगितलेलं होतं. मी म्हणेल ती गोष्ट तू ऐकायचीस आणि तीच गोष्ट करायचीस. मी काही गोष्टी आधीच क्लिअरच केलेल्या होत्या. फक्त ती वेळ कधी येईल हे ठरवायचं स्वातंत्र्य माझ्याकडे होतं. आता तुला खरंच एवढ्या पैशांची गरज असेल, तुला एवढे पैसे हवे असतील? आरव एक दीर्घ श्वास घेतो, नंतर मीराकडे नजर न टाकता थेट बोलतो, तर मग आज रात्री माझ्या रूममध्ये. तो एक क्षण तिच्या डोळ्यात बघतो आणि मग तितक्याच सहजतेने तिच्यापासून पटकन बाजूला होतो. शब्दांचं विष पसरवून तो एकटा स्विमिंग पूलमधून बाहेर पडतो. त्या थंड पाण्यात ती स्तब्ध उभी होती. आरवच्या त्या बोलण्याने मीराचं संपूर्ण शरीर थरथरायला लागलं होतं. पण पाण्यामुळे नाही, तर त्याच्या त्या शब्दांमुळे. रूममध्ये हा शब्द मीराच्या कानामध्ये सारखा सारखा परत तिला ऐकू येत होता. हे शब्द तिच्या मनात एका मागोमाग एक ओरडत होते. तिने कल्पनाही केली नव्हती की असा माणूसही असतो, इतका निर्दयी, इतका स्वार्थी. तिला अजून पोहायला नीट येत नव्हतं. अंग थरथरत होतं आणि तरीही ती कशीबशी स्विमिंग पूलच्या काठाकडे पोहोचते. पाण्यात भिजल्यामुळे साडी पूर्ण भिजलेली होती. केसातून पाणी ओघळत होतं आणि त्वचेवर पाण्याच्या थंड थेंबांनी थंडीचा काटा उठत होता. हवा गार झाली होती, पण त्याहून अधिक गारवा तिच्या मनात पसरलेला होता. ती काही क्षण तशीच बसून राहते. डोळे पाण्याने नाही तर अपमानाने ओलावले होते. मग हळूहळू ती स्वतःला सावरते. ती उठते. कशीबशी थरथरत आपल्या रूमकडे चालू लागते. अंगावरती थंड पाणी, ओल्या साडीचा भार आणि मनात जळजळीत वेदना होत्या. ती तिच्या रूमचा दरवाजा उघडते आणि न बोलता, न पाहता थेट रूमच्या आत शिरते. आत फक्त शांतता, पण त्या शांततेत तिच्या आतून आरवचे ते शब्द घुमत होते. आज रात्री रूममध्ये. ती तशीच बेडवर जाऊन बसते. ओली साडी, केसांतून गळणारं पाणी आणि अश्रूंनी ओलावलेले डोळे. तिची छाती धडधडत होती. मनात प्रचंड घालमेल सुरू होती. आईसाठी डोनर मिळालाय. देवाच्या कृपेने आता सगळं काही ठीक होईल असं मला वाटलं होतं. आता जर पैसे वेळेत नाही दिले तर तो डोनरसुद्धा नाहीसा होईल. मग परत डोनर कधी मिळेल याची वाट बघावी लागेल आणि तोपर्यंत आईला जास्त त्रास होईल आणि जीवसुद्धा कदाचित जाईल. ती आपले दोन्ही हात घट्ट मिठीत आवळते. डोळे बंद करून स्वतःशीच पुटपुटते, मी काय करू, काय करू मी? आरव, त्याच्याकडे पैसे आहेत हे मला माहिती होतं, पण मला वाटलं होतं की कदाचित त्याला माझ्या परिस्थितीची जाणीव होईल. तो माणुसकीच्या नात्याने का होईना मला मदत करेल. एक थेंब अश्रू गालावरून ओघळतो, पण नाही, त्याला माझं शरीर हवं आहे. पैशांच्या बदल्यात शरीर हवं आहे. आरशासमोर जाते आणि मीरा उभी राहते. तिचं प्रतिबिंब निरखताना डोळ्यातून पाणी थांबतच नव्हतं. पण त्याचं तरी काय चुकतंय, ती मनातच विचार करत होती. ज्यावेळी मी हा केअरटेकरचा जॉब स्वीकारला तेव्हा त्याने स्पष्टच मला सांगितलेलं होतं, माझ्या गरजांना प्राधान्य द्यावं लागेल. त्या गरजा फक्त वेळा सांभाळणाऱ्या नसतील.
हो, त्याने स्पष्ट मला सांगितलं होतं आणि मी सुद्धा त्याचं हे ऐकलं होतं, मला ते समजलं होतं, पण ऐकूनसुद्धा मी हा जॉब स्वीकारला. क्षणभर ती श्वास रोखते. आज त्याने पण मला जबरदस्ती नाही केली, यायलाच पाहिजे असंही तो मला म्हटला नाही. पण त्याने मला एक अट ठेवली, पैसे हवे असतील तर रात्री रूममध्ये ये. ती आरशात स्वतःला बघते. एक अश्रू तिच्या ओठांवर येऊन थांबतो. आईसाठी, माझ्या आईसाठी माझं सगळं मी देणार का त्याला? माझ्या आईचा जीव तो मला सगळ्या गोष्टींपेक्षा खूप महत्त्वाचा आहे. आणि खरंच जेव्हा मी हा जॉब स्वीकारला तेव्हाच मी ठरवलं होतं, मला माहिती होतं कधी ना कधी तर हा दिवस येणार, कारण आरवने मला हे सगळं काही सांगितलेलं होतं आणि मी तेव्हा ठरवलं होतं की मी कोणाशीच मग लग्न करणार नाही. जर माझ्या आयुष्यात असं काही झालं तर मग मी कोणाशी लग्न करून कोणाचं आयुष्य अजिबात बिघडवणार नाही. आईचं आयुष्य वाचवायचं आहे. ती डोळे मिटते, खोल श्वास घेते. मग आता आईचा जीव वाचवायचा तर मला त्याच्या रूममध्ये जावं लागेल का? मीरा घाईघाईने कपाट उघडते. त्यातून एक जुन्या फ्रेममधला फोटो बाहेर काढते. तिच्या आईबाबांचा तो फोटो होता. ती फोटोकडे घट्ट पकडते. डोळ्यातून अश्रू वाहत होते. आई, बाबा, मला माफ करा, खरंच मला माफ करा. ती फोटो जवळ घेत डोळ्यांवर ठेवते. मग फोटोकडे पाहत बोलते, तुम्ही माझ्यावर लहानपणापासून किती संस्कार केलेले आहेत. मी कधीही चुकीचा रस्ता चालू नये म्हणून तुम्ही खूप प्रयत्न केला, मला तुम्ही तशी शिकवण दिली. पण आज मी एका अशा वळणावर उभी आहे जिथून मागे वळणंही शक्य नाही आणि पुढे चालणंही कठीण जात आहे मला. ती खोल श्वास घेते. डोळ्यातल्या अश्रूंना आवरण्यासाठी निष्फळ प्रयत्न करू लागते. बाबा, तुम्ही तर खूप लहानपणीच आम्हाला सोडून गेलात, पण आई, तीच आता आमची सगळी काही दुनिया आहे. तीच एक आधार आहे आमच्या दोघींसाठीही. आता तिचं वाचणं माझ्यासाठी आणि श्वेतासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. डॉक्टर तयार आहेत, डोनरही आता मिळालेला आहे, पण जर वेळेत पैसे मिळाले नाही तर मग सगळं संपेल. आई आम्हाला मग सोडून जाईल. ती फोटो उचलून छातीशी घट्ट धरते. आणि म्हणून माझ्याकडे आता दुसरा कोणताही ऑप्शन उरलेला नाही. आता मला फक्त तोच मार्ग दिसत आहे. मी जे काही करणार आहे ते कदाचित तुम्हाला अजिबात आवडणार नाही. तुमचं मनसुद्धा कदाचित हे सगळं काही बघून दुखेल, तुम्हालासुद्धा त्रास होईल, पण आईसाठी, तिच्या जीवासाठी मला हे सगळं करावं लागणार आहे. ती गडगडून रडते. फोटोवर अश्रू टपकतात. माफ करा, माफ करा, मला माफ करा. मीरा रडतच बोलू लागते. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. आरवने तर मीराकडे शारीरिक गरजेची आता मागणी केलेली आहे आणि पैशासाठी आता बघूया मीरा खरंच तो मार्ग स्वीकारते का? पुढच्या भागात काय होतं ते आज तुम्हाला रात्री समजणारच आहे. हा आजचा पार्ट खरं तर कालचा आहे. माझी तब्येत खराब होती, त्यामुळे मला काल पार्ट अपलोड करता आला नाही, म्हणून मी आज दोन पार्ट अपलोड करणार आहे. हा पार्ट कालचा असणार आहे आणि आज संध्याकाळी जो पार्ट अपलोड होणार आहे तो आजचा असणार आहे. आणि उद्यापासून रेग्युलर पार्ट प्रत्येक वेळी रोज सकाळीच येत राहतील. बाकी तुम्ही काल समजून घेतलं मला, त्यासाठी खरंच खूप thank you so much. तुमच्या प्रेमामुळे, काळजीमुळे थोडं मला आता बरं वाटतं आहे. तुम्हाला जास्त मी वाट बघू देणार नाही, म्हणून मी कसं तरी पार्ट लिहिलेला आहे आणि अपलोडसुद्धा केलेला आहे. आज माझ्या आवाजामध्ये थोडा बारीक आवाज आला असेल किंवा काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा, कारण तब्येत थोडी खराब असल्यामुळे मला जास्त आवाजसुद्धा नीट देता आला नाही, पण समजून घ्या. बाय the way, आज संध्याकाळी 10पर्यंत पार्ट मी अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. थोडंफार मागे पुढे झालं तर प्लीज समजून घ्या, पण मी आज रात्रीपर्यंत पार्ट नक्कीच अपलोड करेन. बाय. तुम्हीसुद्धा काळजी घ्या, वातावरण खूप खराब आहे, त्यामुळे सगळेजणच काळजी घ्या. छान छान स्टोरी वाचत राहा.